ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी इंटिरियर डिझायनर अजय पंचमतिया, chairman, इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्स. पुण्यामध्ये डिझाईन मेळा आम्ही अरेंज करतो आहे. तो ट्रेड, इंटिरियर डिझाईनचे ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स ह्या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज करतो आहे, ज्याच्यामध्ये एकतर career counselling interior designing aspiring स्टुडंटसाठी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याच लोकांच्या अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी क्षमता वाढवण्यासाठी आणि तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझायनर, ट्रेड आणि स्टुडंटच्या सगळ्या लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे.
काय नेमका उद्देश आहे सगळं करण्याचा?
उद्देश आमचा डिझाईन, इंटिरियर डिझायनर प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यामधला एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे.
कधी आणि कुठे असेल?
हां.
कधी आणि कुठे आहे?
हे पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. 3 दिवसाचा इव्हेंट आहे, 12, 13, 14 जून रोजी.